छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ahmednagar शहरातील संग्राम भैय्या फाउंडेशनच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे आपल्या हातात घेऊन प्रचंड पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे राज्यकारभारात अत्यंत निपुण होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला. छत्रपती शिवाजी महाराज यांचे धार्मिक धोरण संभाजीराजेंनी पुढे चालू ठेवले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याप्रमाणेच छत्रपती संभाजी राजे यांनी राज्यव्यवस्था चालू ठेवली. आपल्या अल्पशा राजवटीत संभाजी महाराज यांनी आपल्या पराक्रमाची आणि देशभक्तीची ओळख मिळवली. त्यांचा इतिहास आजच्या समाजाला प्रेरणादायी आणि आदर्शवत आहे, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त ahmednagar शहरातील संग्राम भैय्या फाउंडेशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. यावेळी संतोष लांडे, संतोष भिंगारदिवे, किरण गुंजाळ, शशिकांत शिंदे, सुनील उबाळे, सतीश शिरसाठ, सागर सोलवंडे, कुंदन भिंगारदिवे, अमोल कांबळे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.